माझ्या कवितेवर, माझ्या खारीच्या रानावर आपण सर्वजण प्रेम करणारे माणसं. इथे अक्षरशः काल मुख्यमंत्री साहेबांनी ज्यांचा सत्कार केला ते समोर बसलेले. हे खऱ्या अर्थाने माझ्या कवितेवर प्रेम करणारे, त्यांच्या शिष्यावर प्रेम करणारे माणसं इथे बसलेले आहेत. इथे मराठी भाषेचे शिवाजी नाही तर मराठी कवितेचे आणि मराठी साहित्याचे शिवाजी माझ्या मागं बसलेले आहे आणि ते सांगतात, भिवू नकोस, आम्ही आहे. आणि साक्षात माझे गुरुवर्य, मी एकदा शिपाई काळामध्ये एक टपाल घेऊन गेलो आणि शिवाजी कॉलेजला टपाल द्यायचा, तोही शिक्षण विभागाचा. माझ्या माहेरचे माणसं समोर बसलेले शिक्षण विभागाचे, कसा द्यायचा? पण मला माहीत होतं सर किती का शिस्तप्रिय असाना, परंतु मी त्यांचा विद्यार्थी आहे आणि विद्यार्थी असं नातं असा वशिला असतो, तुम्ही सरांकडे जाऊ शकता. मी गेलो, म्हणजे काय झालं बाळ? म्हणलं आज मी तुमचा विद्यार्थी म्हणून नाही तर शिपाई म्हणून आलो आणि असा असा टपाल आहे. ते नाही म्हणे तू माझा विद्यार्थी आहेस. हे बाकी नंतरच आहे, पोट पाण्यासाठी, ईदभर पोटासाठी प्रत्येकाला लढावंच लागतंय. महाराष्ट्राचे नामवंत समीक्षक डॉक्टर वासुदेव मुलाटे सर यांची प्रस्तावना लाभण्यास कारण माझे दीपनकार, ज्यांनी ज्या वेळेला मी कवितेची सुरुवात केली आणि नवीन फोन घेतल्यानंतर फेसबुकवर ये रामा ही कविता टाकली. ये रामाच का टाकली की रामही तेव्हा वनवासात होता, तो आजही वनवासातच आहे कलियुगातही. जरी त्याचं मोठं मंदिर झालं असेल, असे अनेक लोक म्हटले, मी नाही म्हटलो. मग तेव्हा मला वाटलं की रामावर काहीतरी लिहावं. ती कविता माझे मार्गदर्शक डॉक्टर होशे सर यांनी वाचली आणि मला कॉलेजला बोलावून सांगितलं की माऊली तू छान लिहू शकतो, परंतु त्याला एकच आणि शेवटचा आणि पहिला एकच पर्याय आहे, ते म्हणजे सातत्य. आणि मी ते सातत्य ठेवत गेलो आणि माझ्या कन्नडच्या भूमीत काळी भुई घाट माथा, देव वाकी काली मठ झुके भक्तिभावे माता, या कन्नड भूमीच्या प्रेमळ माणसांनी माझ्या कवितेला खऱ्या अर्थाने डोक्यावर उचलले. आज डॉक्टर गायकवाड सर इथे आले आहे. खरं तर आज इंग्रजीचा पेपर आणि इंग्रजीचा माणूस इथं आला फक्त माझ्या कवितेच्या प्रेमापोटी. प्राध्यापक हिरवे सर, नायब तहसीलदार साहेब, सोनवणे साहेब, ही सर्व मोठी मोठी माणसं इथं का आली? यांना मी चहा पण नाही पाजली, फक्त प्रेम. म्हणून माझा संत कबीर म्हणतो, खरं तर मी हिंदी साहित्याचा अभ्यासक, माझं पहिले मी हिंदी झालं, नंतर राज्यशास्त्र, नंतर सेटनेट, नंतर मराठी, नंतर बी एड. तर संत कबीर म्हणतो, पोथी पडी पडी जगमुआ पंडित भया न कोय, डाही आखर प्रेम का पढे सो पंडित होय. हे सर्व माझं माझ्या प्रेमाला वाचणारी माणसं इथं आली. म्हणून आज त्या सर्वांच्या ऋणात राहून माझ्या कवितेचं दोन मिनिटाचं मनोगत सांगताना मी सुरुवात करतो की सर बोलले की जेव्हा महाराष्ट्रावर दुष्काळ पडला होता तेव्हा म्हणे पारिजात फुललं कन्नडच्या काळ्या भूमीत, आणि त्या पारिजातमध्ये दोन हजारच्या आसपास माझी एक कविता कटू सत्य नावाची कविता. खरं तर ती माझं वय कटू सत्य समजून घेण्याचं नव्हतं, तरुणपण होतं, परंतु मी आतापर्यंत ज्या दीड हजार कविता लिहिल्या त्यामध्ये कोणतीही कविता गुलाबावर नाही, सगळ्या कटू सत्यावरच आहे. म्हणून खऱ्या अर्थाने या समीक्षकांनी, या साहित्यिकांनी, या कविता रसिकांनी त्या कविता डोक्यावर उचलल्या असतील. मग ती कवि मी पारिजातची कविता झाल्यानंतर मी बी ए करीत असताना रोज रेग्युलर कॉलेजला जाऊ शकत नव्हतो. एक दिवस वाचनालयात पुन्हा एकदा हेच वाचनालय शिवाजी कॉलेजचं, तिथं प्राचार्य साहेबांनी त्यांचा त्यांनी केलेला नियम डावलून मला एका वेळेस आठ आठ पुस्तकं वाचण्यासाठी देत होते, कारण हा विद्यार्थी B A first year second इयरला रोज कॉलेजला येऊ शकत नाही. ही त्यांची त्यामागं भावना. म्हणजे बघा, कायदे हे माणसासाठी असतात असं डॉक्टर आंबेडकर संविधान सभेच्या भाषणात बोलताना म्हणाले होते, आणि ते कधी कधी वेळेनुसार मोडावे लागतात. म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी घटना दुरुस्तीची पद्धत सांगितली. ती पद्धत जर मनुच्या काळात असती तर मनुस्मृती जाळण्याची गरज डॉक्टर आंबेडकरांना पडलीच नसती, असं डॉक्टर आंबेडकर म्हणाले. अशा रीतीने माझे गुरुवर्य त्यांनी कायदा म्हणून मला पुस्तकं दिली नाही. असाच एक दिवस पुस्तकं नेण्यासाठी आलो, कॉलेजच्या मंडपा मंडप टाकलेला होता. म्हणून काय आहे नेमकं मला माहीत नाही, मला गॅदरिंग हा प्रकारच माहीत नाही. मी शेती मातीत राबणारा एका अल्पभूधारक शेतकऱ्याचा मुलगा. म्हणे इंद्रजित भालेराव सर आले. कोण इंद्रजित भालेराव सर? वाचनाची काही एवढी सुरुवात नव्हती. मग भालेराव सर आले आणि त्यांच्या आयुष्यामध्ये पहिला आणि शेवटचा क्षण की त्यांच्या आई व्यासपीठावर बसवल्या, ते बी माझे गुरुवले प्राचार्य सरांनी. आणि तेव्हा ते म्हणाले, काट्या खुट्याचा तुडवीत रस्ता, चल माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता. अरे म्हणलं मी तर गावाकडूनच आलो, यांच्या तर मी पण लिहू शकतो असं, परंतु विश्वास नव्हता. आणि तो विश्वास, तो पाठ पाठराखण महत्वाची, पाठिंबा महत्वाचा आहे. नाहीतर माझ्यासारखे असे अनेक ज्ञाना जी कविता लिहित होते आणि माझ्या अगोदरच्या ज्ञानाने चक्क निर्जीव भिंत चालवली आणि माझ्यासारखे ज्ञानाला घरही चालवता येत नाही आजच्या काळात. ही वाईट परिस्थिती असताना सरांनी मला कविता कशी लिहायची, फक्त व्यासपीठ देणं महत्वाचं नाहीये, तर तुम्हाला शिकवणंही महत्वाचं आहे. सरांनी फक्त व्यासपीठ नाही दिलं तर कविता कशी लिहायची ते शिकवलं आणि मी लिहिता झालो. माझं भाग्य की दैनिक सकाळच्या मैफलने आतापर्यंत माझ्या पंचवीस कविता छापल्या, की ज्या ज्यांचे दहा दहा पुस्तकं त्यांच्याही छापल्या गेल्या नाही, तेही आदरणीय सरांच्या आशीर्वादामुळे. अशा रीतीने मी लिहिता लिहिता मला कवी प्रवीण दाभाडे, राजकवी अरुण दादा, सुरेश आवटे सर, लक्ष्मण दादा ही सर्व माणसं भेटत गेली आणि त्यांनी माझ्या कवितेचा प्रस्ताव त्यांनी पाठवला, मी नाही, त्या कविता त्यांनी निवडवल्या आणि योगायोग ती पंच अक्षर पेरणीला हे यश आलं. आणि कन्नड तालुक्यामधील वाकीपासून तर भगवानगडापर्यंत या सहा वर्षाच्या कालखंडामध्ये बहुरंगी पेरणी कन्नड तालुक्यांनी महाराष्ट्राला, मराठी मातीला दिली, याचा मला खऱ्या अर्थाने आनंद आहे. एवढं बोलून मी थांबतानाच आपले सर्वांचे पुन्हा एकदा ऋणात राहून थांबतो. धन्यवाद.